महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
खरं तर मनीषा कायंदे यांच्यासारख्या सुमार आणि दलबदलू आमदाराची दखल घेण्याचं कारण नव्हतं किंवा त्यांची दखल घ्यावी एवढी त्यांची राजकीय योग्यता सुद्धा नाही. पण त्यांनी वारीच्या संदर्भात जे विधान केलंय त्यामुळं त्यांचा योग्य तो समाचार घेण्याची गरज निर्माण झाली, त्याचमुळं हा व्हिडिओ बनवण्याची वेळ आलेली आहे. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय Maharashtra Dinman. गेले 3 आठवडे महाराष्ट्र भक्तिरसात न्हावून निघालाय. पंढरपूरकडे निघालेल्या लाखो वारकऱ्यांनी ज्ञानबा तुकारामच्या गजरानं महाराष्ट्राच्या मनामनात चैतन्य निर्माण केलंय. विठुरायाच्या ओढीनं मार्गस्थ झालेले राज्यभरातले लाखो वारकरी पंढरपूरच्या जवळ पोहोचले. या वारीचा कळसाध्याय म्हणजे आषाढी एकादशी रविवारी 6 जुलैला आहे. मराठी संस्कृतीचा हा आनंद सोहळा टिपेला पोहोचला असताना त्या संदर्भात एक नवा वाद निर्माण करण्यात आलाय. eknath shinde यांच्या शिवसेनेचे आमदार मनीषा कायंदे यांनी वारीमध्ये अर्बन नक्षलवादी घुसल्याचं विधान विधिमंडळात केलं, त्याचे पडसाद सगळीकडे उमटायला लागले. तर विधिमंडळात बोलताना मनीषा कायंदे म्हणाल्या, काही अर्बन नक्षलवादी वारीत शिरले आहेत, ही ऐकीव माहिती नसून सबळ पुरावे समोर आले आहेत.
जगप्रसिद्ध अशी पंढरपूरची वारी सुरू आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो वारकऱ्यांचा समावेश असलेली पंढरपूरची आषाढी वारी सध्या सुरू आहे. गोरगरिबांचे देवस्थान असलेले, विठुरायांवर श्रद्धा असलेले लाखो वारकरी या वारीत सहभागी होत असतात. या वैष्णवांच्या मेळाव्यात अनेक दिवसांपासून देवाला न मानणारे नास्तिक संघटना यांचा शिरकाव झालेला आहे आणि अतिशय गंभीर बाब आहे. म्हणजे वेगवेगळ्या नावाखाली हे अर्बन नक्षलाईट, जशी संविधान दिंडी, पर्यावरण वारी या नावाखाली किंवा लोकायत या नावाखाली हे लोकांचा ठिकठिकाणी वारीमध्ये जाऊन काहीतरी पथनाट्य करतात किंवा काहीतरी भाषणं देतात आणि लोकांचा बुद्धिभेद करण्याचा हे प्रयत्न करतात.
देवावर विश्वास न ठेवणाऱ्या नास्तिक व्यक्तींनी आषाढी वारीत प्रवेश केला आहे, ही एक अतिशय गंभीर बाब आहे. संविधान दिंडी, पर्यावरण वारी आणि लोकायत सारख्या संघटनांच्या नावाखाली शहरी नक्षलवादी पथनाट्ये सादर करत आहेत, भाषणे देत आहेत, भक्तांच्या विचारांच्यावर प्रभाव पाडण्याचा प्रयत्न करीत आहेत. खरं तर मनीषा कायंदे यांना कळायला हवं होतं की जिथं लाखो लोक जमतात तिथं प्रबोधन गरजेचं असतं. म्हणजे ह्या वारीत सहभागी होणारे लाखो वारकरी हे बहुतांश अडाणी, अशिक्षित असे शेतीत राबणारे कष्टकरी आहेत. त्यांना पर्यावरणाच्या प्रश्नासंदर्भात सजग करणं, आरोग्याच्या प्रश्नाच्या संदर्भात सजग करणं किंवा नागरिक म्हणून आपल्या असलेल्या आपल्या अधिकारांची जाणीव करून देणं, पर्यायानं संविधानाच्या संदर्भात मार्गदर्शन करणं, या सगळ्या गोष्टी प्रबोधनामध्ये समाविष्ट होतात. आणि ही जी मंडळी प्रबोधन करण्यासाठी वारीत सहभागी झाली आहेत ती आपलं काम उत्तमपणे आणि नेमकेपणानं करत आहे. तर त्याच्या संदर्भात मनीषा कायंदे यांना त्रास होण्याचं काय कारण आहे हे समजत नाही. त्यांनी हे आरोप ज्यावेळी केले त्यावेळी सभागृहात त्यांच्या पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री eknath shinde सुद्धा उपस्थित होते. नंतर सभागृहाबाहेर पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर eknath shinde यांनी manisha kayande यांनी केलेल्या आरोपांची योग्य ती चौकशी करून कारवाई करण्यात येईल असं आश्वासन दिलं. अर्थात शिंदे यांचं हे आश्वासन म्हणजे सशाला खळगा सामील या पढरीतलंच म्हणता येईल. म्हणजे एखाद्या व्यक्तीनं मूर्खपणाचं विधान करायचं आणि तेवढ्याच मूर्खपणाचं आश्वासन उच्च पदावर व्यक्तीनं द्यायचं. खरं तर eknath shinde यांच्याकडून यापेक्षा वेगळ्या प्रतिसादाची अपेक्षाही नाही, किंवा कारण भारतीय जनता पक्ष किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ परिवारातल्या ज्या संघटना आहेत, म्हणजे विश्व हिंदू परिषद असेल, बजरंग दल वगैरे वगैरे, तर त्या संघटनांच्या सारखीच eknath shinde यांच्या पक्षाची अवस्था आहे. त्यामुळं त्यांचाच अजेंडा त्यांना चालवावा लागतो. समाजकार्य करणं, वारीमध्ये सुविधा देणं हा भाग वेगळा आणि वारीची परंपरा, तिचा आशय समजून घेणं वेगळं. वारीला हिंदुत्ववादाशी जोडणाऱ्या विद्वेषी लोकांच्या टोळीमध्ये eknath shinde सामील झाले आहेत. गेल्या वर्षी राहुल गांधी यांच्या वारीत सहभागी होण्यावरून eknath shinde यांनी असंच काहीतरी भंपक विधान केलं होतं. एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, वारकरी संप्रदाय हा संविधानाच्या गाभ्यात असलेल्या समता, बंधुता, न्याय, स्त्री पुरुष समानता, अंधश्रद्धा निर्मूलन, विज्ञानवादी दृष्टिकोन घेऊन चाललेला संप्रदाय आहे. manisha kayande ज्या घटकांना अर्बन नक्षलवादी म्हणतात ती मंडळी संविधानाचा प्रचार करतायत, म्हणजेच वारकरी संतांच्याच विचारांचा प्रचार करीत आहेत. गेल्या 2 दशकांपासून वारीचे आणि वारकरी परंपरेचे भगवेकरण करण्याचे प्रयत्न व्यापक पातळीवर सुरू आहेत. वारकऱ्यांना हिंदुत्वाच्या विचारधारेशी जोडण्याचे प्रयत्न सुरू आहेत. त्यासाठी बंडातात्या कराडकरांच्या सारख्या मंडळींना प्रोत्साहन दिले जातं. टीव्हीवर किंवा सार्वजनिक ठिकाणी कीर्तन करणाऱ्यांच्यामधले बहुतांश कीर्तनकार हे कीर्तनाच्या आडून भारतीय जनता पक्षाचा आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारधारेचा प्रचार करीत असतात. या मंडळींनी वारकरी चळवळ भ्रष्ट केलेली आहे. वारकरी चळवळीचा प्रवाह दूषित करून टाकलेला आहे. खरं तर खेड्यापाड्यातून येणाऱ्या भोळ्या भाबड्या वारकऱ्यांना त्यांच्या मनात कुठलाही द्वेष नसतो, त्यांच्या मनात कुठल्याही समाजाबद्दलचं काही ही म्हणजे द्वेष नसतो. पण ही मंडळी आपण पण विठ्ठलाचं काम करतोय, देवाचं काम करतोय, म्हणजे धर्माचं काम करतोय असं त्यांच्या मनावर बिंबवतात आणि त्यांच्या मनात मुस्लिमांच्याबद्दल, अल्पसंख्याक समाजाच्या बद्दल विद्वेष पेरण्याचं काम करतात. तर अशा लोकांचं प्रतिनिधित्व manisha kayande यांच्यासारखी मंडळी करतात आणि मग त्या वारीत प्रबोधन करणाऱ्या लोकांना अर्बन नक्षलवादी म्हणतात. मग वारकरी परंपरेत नसताना तलवारी घेऊन वारीमध्ये घुसलेल्या धारकऱ्यांच्याबद्दल त्यांचं काय मत आहे हेही समोर यायला पाहिजे. eknath shinde यांचं त्यांच्याबद्दल काय मत आहे हेही समोर यायला पाहिजे.
महाविकास आघाडीच्या आमदारांनी गुरुवारी त्या संदर्भात जोरदार घोषणाबाजी केली. मनीषा कायंदे यांच्या वक्तव्याचा निषेध केला. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, शिवसेनेचे नेते आदित्य ठाकरे वगैरे यांनी कायंदे यांच्या विधानाचा निषेध केला आहे. विद्रोही सांस्कृतिक चळवळीने कायंदे यांच्या वक्तव्याचा समाचार घेतलाय. वारकरी संप्रदाय हा कोणत्याही धर्माचा नाही, तर तो मानवतेचा पाईक आहे, हे मनीषा कायंदे यांनी लक्षात घ्यावं. वारीमध्ये वारकरी संतांच्या विचारांचे व संविधान आचरणाच्या प्रबोधनाचे काम करणाऱ्यांच्यावर अर्बन नक्षलवादी म्हणून कारवाई झाल्यास विद्रोही सांस्कृतिक चळवळ त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहील, असं चळवळीच्या वतीने स्पष्ट करण्यात आलेलं आहे. अर्थात अशी कारवाई करण्याची धमक सरकारमध्ये नाही, हे सुद्धा लक्षात घ्यायला पाहिजे. मनीषा कायंदे आता eknath shinde यांच्या शिवसेनेत असल्या तरी त्यांची मुळे भाजपमध्ये आहेत. लहानपणापासून संघाचे संस्कार झालेल्या कुटुंबात कायंदे यांनी भाजपमधून त्यांच्या राजकारणाला सुरुवात केली. सुमारे 25 वर्षे त्यांनी भाजपमध्ये काम केलं. 1997मध्ये त्यांनी नगरसेवक पदाची निवडणूक लढवली, तिथं त्यांचा निसटता पराभव झाला. 2009मध्ये त्यांनी सायन कोळीवाड्यामधून विधानसभेची निवडणूक लढवली, त्यावेळी त्यांचा पराभव झाला. पुढं त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला, म्हणजे त्यावेळी शिवसेना एकत्रित होते. 2014मध्ये त्यांना शिवसेनेचं प्रवक्तेपद मिळालं. उद्धव ठाकरे यांनी त्यांना पुढे विधान परिषदेवर पाठवलं, परंतु त्यांच्याशी गद्दारी करून नंतर त्या eknath shinde यांच्यासोबत गेल्या. शिक्षणाचा बुद्धीशी संबंध असल्याचं मानलं जातं, म्हणजे काही लोक मानतात, पण ते सर्वार्थानं खरं नसतं. मनीषा कायंदे यांच्या बाबतीत तर ते अजिबात जाणवत नाही. त्या MSc PhD आहेत, पण त्यांचं ताजं वक्तव्य ऐकल्यानंतर त्यांच्या शिक्षणाबद्दलही शंका घेण्याजोगी परिस्थिती आहे. मनीषा कायंदे यांनी वारकरी चळवळ, संतांची विचारधारा समजून घ्यायला हवी. काही समजलं तर eknath shinde यांनाही ते समजून सांगायला हवं. ते त्यांच्याही आणि महाराष्ट्राच्याही भल्याच राहील. किमान मूर्खपणाची वक्तव्य तरी होणार नाही. धन्यवाद.